भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी पुन्हा एकदा माजी मंत्री धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. याआधीही नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली होती आणि त्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक झाली आहे आणि त्यानंतर धनंजय मुंडेंवरही अनेक आरोप करण्यात आले होते. पाहूया.
धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद द्या, महंत नामदेव शास्त्रींची सरकारकडे मागणी. क्लीन चिट मिळण्याआधीच मुंडेंसाठी फिल्डिंग. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड अटकेत आहे. या प्रकरणात धनंजय मुंडेंवरही अनेक आरोप करण्यात आले. याच प्रकरणात मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यातच आता पुन्हा एकदा भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. भगवानगडाचे म्हणून धनंजय मुंडे यांना जाहीर केलंय. मुंडे पुन्हा त्याच पदावर यावेत असं नामदेव शास्त्रींनी म्हटलंय.
भगवानगडाचेच आता आपण जाहीर केलेले आहे त्यांना, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्याचं मोठा कार्यक्रम करू आपण. त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहे, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि चांग पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं, एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया.
तर आमच्यात खडा टाकू नका, भगवान बाबा जेव्हा मारतात तेव्हा काठीचा आवाज येत नाही, मात्र आयुष्य उद्ध्वस्त होतं असा इशाराही नामदेव शास्त्रींनी दिलाय. दरम्यान नामदेव शास्त्रींचा रोख कुणाकडे आहे असा प्रश्न उपस्थित होतोय.
आमच्यात खडे टाकू नका, ज्यांचं कल्याण करायचंय त्यांनी या. हा वारकरी संप्रदाय आहे, जातीपातीच्या पलीकडचा संप्रदाय आहे. पण दुसरा एक शब्द सांगताना सांगून जातो, गडाची छेडखानी करू नका. भगवान बाबा जेव्हा पाहतात ना तेव्हा आईच्या डोळ्यातून आलेलं प्रेम पाझरतं असं दिसतं, पण ते जेव्हा मारतात ना त्या काठीचा आवाज येत नाही, पण जीवन उद्ध्वस्त होतं.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावरही अनेक आरोप करण्यात आले होते. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोरात सुरू होती. तेव्हा भगवानगडावर जात मुंडे यांनी नामदेव शास्त्रींची भेट घेतली होती. त्यानंतर शास्त्री यांनी गड धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे असं म्हणत पाठिंबा दर्शवला होता. तेव्हा नामदेव शास्त्रींवर राज्यभरातून टीकेची झोड उठली होती.
मी सामाजिक स्तरावर तुम्हाला बोलतोय, गुन्हेगार नाहीये धनंजय हे मी शंभर टक्के सांगू शकतो आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे.
धनंजय मुंडेंची पाठराखण करताना संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील आरोपींची मानसिकता समजावून घेतली पाहिजे असंही नामदेव शास्त्रींनी म्हटलं होतं. मात्र जेव्हा सरपंच देशमुख यांच्या क्रूरपणे केलेल्या हत्येचे फोटो समोर आले तेव्हा नामदेव शास्त्रींना उपरती झाली. फास्ट ट्रॅकवर खटला चालवून आरोपींना शिक्षा करावी अशी मागणी यावेळी नामदेव शास्त्री यांनी केली होती.
याची मला पूर्वकल्पना नव्हती. पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी पहिलं वक्तव्य दिलं, दुसऱ्या दिवशी जेव्हा धनंजय देशमुख परिवार जो गडाचा शिष्य आहे, गडाला मानणार आहे, तो आल्यानंतर त्यांनी मला याची जाण करून दिली आणि मला माझी भावना बदलली, मला ही जाण निर्माण झाली. निश्चित भगवानगड त्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. लोकांनी गैरसमज करू नयेत. मला जाण झालेली आहे. न्यायालयाला प्रार्थना आहे की आपण लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन न्याय मिळवून द्यावा.
यानंतर पुलाखालून खूप पाणी गेलंय. याच प्रकरणातील आरोपानंतर धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर आता पुन्हा एकदा नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे. त्यावरून आता काय प्रतिक्रिया उमटतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.